वीर छत्रपती माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्र भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. लवकरच जवळच आलेले आहेत. तत्पूर्वी या सभेमध्ये उपस्थित जवळच आलेले आहेत. तत्पूर्वी या सभेमध्ये उपस्थित असलेले दादा पवारजी, सन्माननीय राज ठाकरेजी, पियुष गोयलजी, राज ठाकरेजी, पियुष गोयलजी, राणे साहेब, आठवले साहेब, मंगलप्रभात लोढाजी, अशोकराव चव्हाणजी, आपले सहाही उमेदवार आणि लोढाजी, अशोकराव चव्हाणजी, आपले सहाही उमेदवार आणि मंचावरील सर्व. पण आज शिवाजी पार्कवर बोलत असताना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख शिवाजी पार्कवर बोलत असताना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो, त्यानंतर अशा प्रकारची गर्जना तेच इंडी आघाडीची बैठक या ठिकाणी झाली. याच शिवाजी पार्कवर इंडी आघाडीची बैठक या ठिकाणी झाली. याच शिवाजी पार्कवर इंडी आघाडीवाल्यांनी त्यांना सांगितलं, उद्धव ठाकरेंनी माझ्या तमाम हिंदू बांधवांनो हे म्हणणं सोडून दिलं आणि आता ते नाव देखील ठाकरेंनी माझ्या तमाम हिंदू बांधवांनो हे म्हणणं सोडून दिलं आणि आता ते नाव देखील घ्यायला तयार नाही. या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची सभा व्हायची, त्यावेळी काय शब्द असायचे? शिवशाही. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची सभा व्हायची, त्यावेळी काय शब्द असायचे? शिवशाहीचा भगवा यांनी वाट लावली. त्या ठिकाणी काँग्रेसवाले ठोले, शिवरायांचे मावळे, आदर्श असे अनेक शब्द आम्हाला. काँग्रेसवाले ठोले, शिवरायांचे मावळे, आदर्श असे अनेक शब्द आम्हाला ऐकायला मिळायचे. अर्धवटराव, गजनी, कडेवर, हिणकस, बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, हिंदुत्व वेगळं, काँग्रेस कडेवर, हिणकस, बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, हिंदुत्व वेगळं, काँग्रेसला मत देणार. याच्या पलीकडे आज आपल्याला काही ऐकायला येत नाही. पण बंधू भगिनींनो, आपण पाहू शकतो, मला काही ऐकायला येत नाही. पण बंधू भगिनींनो, आपण पाहू शकतो, माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जे परिवर्तन आपण बघितलं, ते परिवर्तन गेल्या 10 वर्षामध्ये जे परिवर्तन आपण बघितलं, ते परिवर्तन आम्ही या ठिकाणी सांगतो. मुंबईचा कोस्टल रोड आम्ही सांगतो, मुंबईची मेट्रो आम्ही सांगतो, मुंबईची STP आम्ही सांगतो, मुंबईच्या झोपड सांगतो, मुंबईची मेट्रो आम्ही सांगतो, मुंबईची STP आम्ही सांगतो, मुंबईच्या झोपडपट्टी गाडीवाल्यांनो सांगा, तुम्ही या ठिकाणी काय सांगू शकता? अरे एक प्रोजेक्ट, एक मुलांनो सांगा, तुम्ही या ठिकाणी काय सांगू शकता? अरे एक प्रोजेक्ट, एक मुंबईकरांकरता केलेलं. तू भगिनींनो, कोविडचा तो काळ आठवा, ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांशी लोक संबंध दाखवू शकत नव्हते. कोविडचा तो काळ आठवा, ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांशी लोक संबंध दाखवू शकत नव्हते. सर्व लोक म्हणायचे, या भारतामध्ये 40-50 कोटी लोक तरी मरतील. अशा परिस्थितीमध्ये लोक म्हणायचे, या भारतामध्ये 40-50 कोटी लोक तरी मरतील. अशा परिस्थितीमध्ये देशाचे प्रधानमंत्रीकडे मी गेलो तर ते म्हणतील, पहिले आमच्या लोकांना लस देतो, मग तुम्हाला लस देतो. माझे लोक त्यांच्याकडे मी गेलो तर ते म्हणतील, पहिले आमच्या लोकांना लस देतो, मग तुम्हाला लस देतो, माझे लोक मरतील. अरे मोदी, जगाच्या पाठीवर अनेक देशांकडे हे रॉ मटेरियल होतं, ते रॉ मटेरियल मोदीजींनी मिळवलं आणि जगामध्ये हे रॉ मटेरियल होतं, ते रॉ मटेरियल मोदीजींनी मिळवलं आणि जगामध्ये भारत हा 40 कोटी भारतीयांना कोविडची लस त्या ठिकाणी मोदीजींनी दिली. बंधू भगिनींनो, 30 कोटी भारतीयांना कोविडची लस त्या ठिकाणी मोदीजींनी दिली. बंधू भगिनींनो, मोदीजी कोविडची लस देत होते. काय चाललं होतं उद्धवजींच्या नेतृत्वात? त्यावेळी खिचडीचा घोटाळा चालला होता. त्यावेळी त्यावेळी खिचडीचा घोटाळा चालला होता, त्यावेळी रेमडेसिवीरचा घोटाळा चालला होता. काय असतं त्याचा अर्थ आम्हाला समजला. बॉडी बॅगचा घोटाळा चालला होता. म्हणजे या ठिकाणी खिचडी खाणं काय असतं त्याचा अर्थ आम्हाला समजला. बॉडी बॅगचा घोटाळा चालला होता म्हणजे या ठिकाणी खिचडी चोर होते. बंधू भगिनींनो, कुठेतरी यांना या ठिकाणी आपल्याला जो जबाब आहे चोरी करत होते. बंधू भगिनींनो, कुठेतरी यांना या ठिकाणी आपल्याला जो जबाब आहे तो निश्चितपणे मागावा लागेल. या ठिकाणी जुमले सांगितले जातात. आता निवडणूक आल्यानंतर हे म्हणतात उद्योग जुमले सांगितले जातात. आता निवडणूक आल्यानंतर हे म्हणतात उद्योग पळवले, उद्योग पळवले. 5 वर्ष मी मुख्यमंत्री होतो. मी मुख्यमंत्री व्हायच्या आधी गुजरात पहिल्या क्रमांकावर होता. मी मुख्यमंत्री झालो, पुढचे 4 वर्ष महाराष्ट्र. मी मुख्यमंत्री व्हायच्या आधी गुजरात पहिल्या क्रमांकावर होता. मी मुख्यमंत्री झालो, पुढचे 4 वर्ष महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आणला. या ठिकाणी उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री झाले, पहिल्या वर्षी का होता. या ठिकाणी उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री झाले, पहिल्या वर्षी कर्नाटक. पुन्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आलो. मी माझ्या पहिल्याच इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही पुन्हा नेतृत्वात आम्ही आलो. मी माझ्या पहिल्याच इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही पुन्हा नंबर 1 होणार. आणि मला आनंद वाटतो, गुजरात, कर्नाटक आणि दिल्ली यांचा एकत्रित इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तरी महाराष्ट्राची इन्व्हेस्टमेंट पहिल्या आणि दिल्ली यांचा एकत्रित इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तरी महाराष्ट्राची इन्व्हेस्टमेंट पहिल्या क्रमांकावर आहे. याचं तुमचेच लोक, तुमचेच पोलीस जर या ठिकाणी बॉम्ब ठेवण्याचं काम करतील, आणि मी सांगितलं होतं त्यावेळी माझ्यावर जर या ठिकाणी बॉम्ब ठेवण्याचं काम करतील, आणि मी सांगितलं होतं त्यावेळी माझ्यावर उद्धवजींचा दबाव होता, ते झाले. त्यांनी वाझेला परत घेतलं, त्या वाझेने तो खून केला. त्याच्यावर उद्धवजींना विचारलं, उद्धवजी म्हणाले वाझे काय लादी परत घेतलं, त्या वाझेने तो खून केला. त्याच्यावर उद्धवजींना विचारलं, उद्धवजी म्हणाले वाझे काय लादेन आहे का? त्यांना नंतर मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आज अवस्था काय आहे या ठिकाणी मुंबईवर लगातार एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आज अवस्था काय आहे या ठिकाणी मुंबईवर लगातार हमले झाले. आमचे करकरे साहेब असतील, कामटे साहेब असतील, साळसकर साहेब असतील, आमचे तुकाराम ओंबळे असतील, ज्यांनी मुंबई करता जीव दिला. आज बघा काय अवस्था आहे. उज्ज्वल निकमांना तिकीट दिल्यानंतर हे नालायक काँग्रेसवाले आणि इंडिया आघाडीवाले त्या ठिकाणी म्हणतात उज्ज्वल निकमांनी कसाबचा अपमान केला. ते म्हणतात कसाबने त्या ठिकाणी करकरेंना मारलंच नाही. अरे नालायकांनो, मतांकरता या मुंबईच्या आणि या देशाच्या शहीदांचा अपमान करू नका. या ठिकाणी आपल्याला लक्षात येत आहे परिस्थिती काय आहे. अरे इंडिया आघाडी अजमल कसाब सोबत आहे आणि आम्ही उज्ज्वल निकम सोबत आहोत. हा फरक आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज ज्यावेळेस यांच्या लक्षात आलाय की आता आपल्याला लोक मतं द्यायला तयार नाही, आपली मतं कमी झाली आहेत, तर यांनी आता तुष्टीकरण सुरू केलंय, लांगुल चालन सुरू केलंय. आता यांनी त्या ठिकाणी लांगुल चालन सुरू केलंय. अरे आमचं मत आहे या देशाच्या रिसोर्सेसवर पहिला अधिकार हा गरीबाचा आहे. तो गरीब हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, बौद्ध असो, या ठिकाणी मोदीजींनी कधी धर्माच्या आधारावर भेदभाव केला नाही. पण बंधू भगिनींनो, आज बघा मतांची लाचारी काय आहे. मतांची लाचारी ही आहे की आता उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बोलणं सोडून दिलं आणि बाळासाहेबांच्या नावाने कॅलेंडर छापतात आणि त्याच्यावर जनाब बाळासाहेब ठाकरे लिहितात. ही अवस्था आज यांची आली. आज यांच्या सभांमध्ये त्या ठिकाणी मशालीचे पटके घालून टिपू सुलतान जिंदाबादचे नारे लावतात. अरे बंधू भगिनींनो, या देशातली मतं कदाचित कमी पडतात म्हणून त्या ठिकाणी पाकिस्तानातनं राहुल गांधींकरता ट्विट केलं जातं, केजरीवालांकरता ट्विट केलं जातं. आम्हाला वाटलं होतं उद्धवजी तरी वेगळे असतील, पण बंधू भगिनींनो, उद्धवजींच्या पक्षाच्या रॅलीमध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी त्यांचा स्टार प्रचारक आहे आणि त्याही पेक्षा वाईट असं आहे की त्यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे त्या ठिकाणी लहरवले जातात. बंधू भगिनींनो, पाकिस्तानचा झेंडा लहरवून या ठिकाणी जर मत मागण्याची वेळ आली तर त्याच्यापेक्षा राजकारणातनं निवृत्ती स्वीकारली पाहिजे. पण हे मतांचे लाचार आहे. यांची लाचारी अशी आहे की आता या ठिकाणी हे काही करू शकतात. आणि म्हणून आता वोट जिहादचे व्हिडिओ चाललेले आहेत. हे सांगतात वोट जिहाद करा, हे सांगतात वोट जिहाद करा. अरे त्यांना सांगा, या देशातला जो देशभक्त नागरिक आहे त्याच्याकरता हा लोकतंत्राचा, हा लोकशाहीचा यज्ञ आहे आणि एक एक देशभक्त नागरिक या लोकशाहीच्या यज्ञामध्ये आपल्या मताची समिधा टाकेल आणि मोदीजींना तिसऱ्यांदा देशाचा प्रधानमंत्री बनवेल. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, अरे लोकशाहीच्या यज्ञामध्ये तुमची समिधा हवी आहे. जर कोणी वोट जिहाद करत असेल तर देशभक्त या ठिकाणी लोकशाहीमध्ये आपल्या यज्ञामध्ये आपली मताची समिधा टाकतील आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा माननीय मोदीजींना देशाचं प्रधानमंत्री आम्ही बनवू आणि या मुंबईमधले सहाही उमेदवार हे महायुतीचे निवडून येतील हा मला विश्वास आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या निमित्ताने एवढंच सांगतो, कमळ असू द्या की धनुष्यबाण असू द्या, कमळाचं बटन दाबलं तरी वोट मोदीजींना, धनुष्यबाणाचं बटन दाबलं तरी वोट मोदीजींना. त्यामुळे 20 तारखेला इतक्या प्रचंड संख्येनं या की या मुंबईचा सर्वाधिक आशीर्वाद हा मोदीजींना मिळाला पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप.